अठराशे हो, ही अठराशे नव्वद पासून.
सगळ्यात लाईट वेट आणि कमी प्राइस. खूप नवीन पॅटर्न पाहायला भेटणार आहे. बघा, ही पण एक सुंदर साडी. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे पनवेलमध्ये श्री दीपक साडीमध्ये. तर ह्या वेळेला आपण स्पेशल म्हणजे नवरात्र आहे, दिवाळी आहे किंवा पुढे येणारा दसरा आहे, आपण कोणत्याही सणांना नवीन नवीन साड्या घेत असतो. तर ह्यावेळेला कोणत्या साड्या आलेल्या आहे ह्या शॉपला, तर आता आपण व्हिजिट दिलेली आहे. तर सांगा ताई आता तुम्ही आधी की कोणत्या साड्या दाखवणार आहेत तुम्ही आधी.
ही आता आपण जी बघतोय ना, ही सॉफ्ट सिल्क कांजीवरम आहे.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भेटून जाणार.
दिसतातच आहेत बघा, पूर्ण आपण आपल्या आजूबाजूला कलरच कलर कलरच कलर केलेले आहेत.
हो, एवढे कलर आहे त्याच्यामध्ये. हो,
आणि इथं आल्यावरती अजूनही असतील त्यांना
आणि खूप आहे, म्हणजे हे फक्त एक व्हरायटी दाखवली, आपण पुढे अजून दाखवणार आहेत त्यांना व्हरायटी. आणि याचं ब्लाऊज पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्येच येईल.
एकदम छान
हे पहा.
ब्रा या चॉकलेटी किंवा थोडंसं वांग, हा वाईन कलरमध्ये अतिशय सुंदर.
हो, वाईन असं. हा,
तर यात तुम्हाला बघू शकता, तुम्हाला बघा लाईट कलरमध्ये पाहिजे असेल लाईट कलर आहे, डार्क कलरमध्ये पाहिजे असेल डार्क आहे. तर किती रेंज पासून आहे सुरुवाती?
ही तीन हजार पासून आहे आणि आपल्याकडे स्टार्टिंग टू थाउजंड पंधराशे वगैरे पासून सॉफ्ट सिल्क मध्ये आहेत.
तीन हजार यातलीच, यातली पण म्हणजे दोन हजारची पण आहे, तीन हजारची पण.
हो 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 आहेत. पंधराशे पासून पण आहेत यातले, असं काही नाही की दोन हजाराचे, पंधराशे पासून पण आहे.
ही बघतोय फॅन्सी मध्ये पैठणी,
पैठणी हो, तर खाली पंधराशे पासून आहेत, पण इथे ही जी आपण बघतोय ही बावीसशे ऐंशी मध्ये आहे.
अतिशय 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 सुंदर दिसते बघा वर.
हा, याला हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि याला सुद्धा आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाउजच येणार आहे.
आणि बघा तुम्ही इथं किती छान अशी मोराची डिझाईन केलेली आहे. आणि पैठणीमध्ये आपण हर एक प्रकारची पैठणी बघतो, ही थोडी आहे आपल्याला फॅन्सीमध्ये. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण येलो कलर दर व्हिडिओमध्ये काढतच असतो, आता पण येलो कलर काढला आहे स्पेशल नवरीसाठी. नवरात्रीमध्ये पण येलो कलर यूज करतात तुम्ही, नवरात्रीमध्ये पण यूज करू शकता. तर ही पैठणीमध्ये फॅन्सी आहे.
ही बावीसशे आहे, पंधराशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, बावीसशे,
बाकी तुम्ही घ्याल त्या रेंजमध्ये बावीसशे, अडीच, तीन.
ओके. हा, ज्यांना कमी रेंजची पाहिजे असेल
हो, आपल्या ह्याच्यावरती आहे की आपल्याला कितीची घ्यायची.
तर बघा आपण एक ओपन करून पाहिलेली आहे, सगळ्या साड्या ओपन करता येणार नाही. तर सगळ्या साड्या आहेत बघा, सुंदर सुंदर चिंतामणी कलर, ब्रिंजल कलर सुंदर, आणि सगळ्यात मेन अजून ग्रीन कलर. तर इथं या हर एक प्रकारचे कलर तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला भेटेल. याचा स्क्रीनशॉट काढा, जो कलर आवडेल त्यांना सांगा.
तिला एकही अशी साडी नाही की आपण व्लॉगमध्ये या शॉपमध्ये आल्यावरती घेतलेली. ही सगळ्यात सगळ्या साड्या वेगवेगळ्या ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. शेवटपर्यंत बघा. तर ही साडी कोणती ताई?
ही कॉटन सिल्क वर्क मध्ये आलेली आहे.
वा, फक्त कॉटन सिल्कमध्ये आणि खूप लाईट वेट आहे.
हे प्रॉपर हो कॉटन सिल्क.
आणि कशी रेंज कशी याची?
हा आणि विथ वर्क आहे. ही आहे बत्तीसशे चाळीस. हो कमी मध्ये पण आहेत, असं नाही आपण दाखवताना हे दाखवले, पण कमी वाल्या पण आहेत.
बत्तीसशे चाळीस. आणि ज्यांना ज्यांना जशा प्राइसमध्ये पाहिजे तसं घेता येईल.
हो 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 हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आठवण राहत नसते, जर तुम्हाला जी साडी आवडली ना त्याचा स्क्रीनशॉट काढा, शॉपला येणार त्यांना दाखवा, म्हणजे त्यांनाही पटकन काढून देता येईल. मस्तपैकी छान साडी. येल्लो आपल्याला परत भेटलेला आहे बघा. ही कोणती पॅटर्न आता?
ही बनारसी सिल्क लाईट कलर मध्ये,
यात आपल्याला डार्क कलर नाही भेटणार.
डार्क येणार पण कसे थोडं पॅटर्न चेंज राहील. डार्क पण येणार बनारसी मध्ये, हे लाईट कलर.
हा हा म्हणजे यात जो हा कलर येतो हा मधला कलर तोच चेंज राहील, म्हणजे लाईट किंवा डार्क.
हो मधला कलर आणि डिझाईन पण थोडंफार चेंज. फक्त हे बनारसी मध्ये तुम्हाला अजून पॅटर्न येणार. लाईट कलर मध्ये चार पाच पर्यंत पण आहेत, फक्त डिझाईन थोड्या चेंज डार्क कलर मध्ये येणार.
ओके ओके. तर ही कशी रेंजमध्ये आहे?
ही आहे बावीसशे सत्तर.
बावीसशे सत्तर.
हो
आणि आता आपल्याजवळ सध्या चार कलर आहेत.
हो.
तर बघा तुम्हाला इथं आल्यावर लाईट किंवा हा थोडासा किंचित डार्क आहे हा पाहायला भेटेल.
ही आहे कॉटन सिल्क पुन्हा एक डिझाईन, जसं आपण पहिली एक दाखवली तशा प्रकारामध्ये.
म्हणजे थोडी शाय शायनिंग पण आहे याला आणि कॉपरमध्ये पण आहे, कॉपर पण वर्क आहे त्याच्यामध्ये.
हो हा हा ज्यांना वर्कची नाही आवडत त्याच्यामुळे ही सिंपल कॉटन पण आपल्याला येऊन जाईल इथे.
तर बघा इथं थोडं बांधणी टाईपच थोडंसं वाटतंय काठाला, बांधणीची कशी डिझाईन असते त्या टाईपच वाटते.
हो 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 हो.
लाईट कलर पण आहे आणि अच्छा कॉन्ट्रास्ट मध्ये.
आणि याचं सुद्धा ब्रॉकेटच ब्लाऊज आहे. हे पहा, हे ब्रॉकेट ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
ओके. आणि हे बघा यात कलर आहे, सुंदर सुंदर कलर बघा, ज्याला ग्रीन पाहिजे असेल आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे छान येल्लो. आणि हा अच्छा अठराशे तीस ला आल्यावरती अजून डिस्काउंट.
आणि ही फक्त अठराशे तीस ची आहे, ह्याच्यात अजून डिस्काउंट सुद्धा होणार. हो हो हो.
काट आहेत खाली मिऱ्या केल्यानंतर तर हे खूपच सुंदर दिसेल.
हे पण कांजीवरम सिल्क.
वा वा, हे बघा तुम्हाला हे अशी दाखवते,
आणि याच्यावरती तुम्हाला असं आहे की हे याच्यावरती बेल्ट पण आहे. हे पहा.
हे बघा असे काठ आहे सुंदर. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्याला साडी पूर्ण नेसल्यावरती कमरेला बेल्ट पण आहे मॅचिंग, एकदम सुंदर साडी. साऊथचीच साडी नाही तर साऊथची साडी एकदम छानपैकी नेसल्यावरती तुम्हाला बघा मस्तपैकी अशी दिसेल.
हो साऊथ सिल्क मध्ये कांजीवरम सिल्क.
यात लाईट कलरच आहेत ना.
हो लाईट रंग, कारण साऊथ सिल्क मध्ये सहसा लाईट कलरच येतात.
ही साडी कोणती मस्त.
ही बनारसी सिल्क आहे कट बॉर्डर मध्ये.
आणि सगळ्यात मेन म्हणजे दरवेळेला बनारसी आपण डायरेक्टली असं स्ट्रेट मध्ये डिझाईन बघतो.
हो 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 ही वेगळ्यामध्ये आली.
ही तुम्हाला बघा ही कटवर्क मध्ये दिसते. हे बघा तुम्हाला ही दाखवली बघा असं घेऊन.
प्लस ही लाईट वेट राहणार, एवढी वेट पण नाहीये तिचं.
हो काहीच नाही आहे,
जसं बनारसी वेट मध्ये येतात, ह्या लाईट वेट मध्ये आहेत.
खूप नवीन पॅटर्न आहे.
हो,
खूपच म्हणजे खूपच असं बघा असं कट मध्ये तुम्ही ही डिझाईन कधी पाहिलेली नसेल, कारण आपण असं स्ट्रेट अशी बघत असतो. तर ही बघा किती सुंदर डिझाईन केलेली आणि यात कलर पण आहेत आपल्याला. तर ही कितीला आहे?
ही आहे चार हजार तीनशे चाळीस.
ओके,
तुम्हाला बनारसीमध्ये आणखीन व्हरायटीज मिळतील, असं काही नाही की हे आपण दाखवले फक्त.
खूप मस्त मस्त कलर आहेत बघा.
हम्म
हा येलो आपला परत पुन्हा आवडता आपल्या समोर आलेला आहे. ह्या वेळेला तुम्हाला एकही साडी अशी नाही आहे की ती मी मागच्या व्लॉगमध्ये दाखवली असेल. ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला खूप नवीन पॅटर्न पाहायला भेटणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, त्यासाठी मी प्रत्येक वेळेला सांगत असते. आणि हा आवडता कलर प्रत्येक साडीमध्ये येतोच. मस्त आहे, एकाहून एक कलर आहे हो ताई. काय काय घ्यायचं मलाच वाटतंय आता मीच घेऊन घेते आता.
हे सगळी नवीन व्हरायटीज आहेत या सगळ्या, आता नवीन स्टॉक आणि अजून चालू आहे पार्सल, अजून हे खूप येतील.
<laughs> अजून त्यांचे तर बॉक्स पण अजून त्यांचे पॅकिंग आहेत ते सुद्धा काढले नाही बघा. ही पण एक सुंदर साडी, ही कांजीवरम मध्ये येते ना?
ही कांजीवरम पण थोडं वेगळं टेक्चर राहणार, सेम कांजीवरम सारखं नसणार आहे. हा, याचं टेक्चर वेगळं, थोडं कॉटन सिल्क टाईप असणार याचं, पण याच्यात जास्त सिल्क मिक्स असेल.
अच्छा ओके ओके. आणि हे कशी कितीपर्यंत स्टार्ट आहे, कशी स्टार्ट?
हम्म ही आहे आपली छत्तीसशे साठ. याचा पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला.
आणि ह्या ज्या तुम्हाला छान छान सुंदर सुंदर साड्या दिसत आहेत ह्या फक्त navaratri दिवाळी दसरा स्पेशल एवढे तुम्हाला साड्या दाखवतायत, ह्या स्पेशल आहेत.
हो,
तर बघा यात सुंदर सुंदर कलर, तामणी आणि आपला येल्लो.
आणि याच्यामध्ये आपल्याला लाईट रंग सुद्धा आहेत, हे पहा.
हो लाईट आहे, व्हाईट आहे,
हो, आणि ऑफ व्हाईट तुम्ही आतापर्यंत बघितली असेल, पण ही डिझाईन नाही.
अलग डिझाईन आहे.
हम्म
ज्यांना मध्ये पूर्ण लाईट पाहिजे असेल लाईट कलर,
हो, रेंज आहे आपली, याची रेंज आहे अठराशे.
हे सगळ्यात लाईट वेट आणि कमी प्राइस.
हो हो, अठराशे नव्वद मध्ये आहे हे.
खूपच छान आहे, हलका हलका.
हो, आणि हलका आहे, लाईट वेट आहे
इथं ब्लाऊज आहे. आधीचे जे शालू जर पाहिले असते पंधरा ते वीस वर्षापूर्वीचे, साडीला धरावं का लग्न करावं <laughs> तर आता हे तर म्हणजे काही जे रुमालासारखे वाटतात, हे काहीच नाही.
की शालू. हो हो हो,
खूप सुंदर.
आणि याची रेंज पण तेवढीच कमी आहे, म्हणजे अफोर्डेबल आहे की अठराशे नव्वद मध्ये ही तुम्हाला मिळून अजून डिस्काउंट पण आहे.
साडीनेच ती नवरी अक्षरशः कंटाळून जाईल.
हो,
आणि आता एकदम मस्त लाईट वेट आहे. तर ही स्टार्टिंग कशी सांगितली?
ही अठराशे नव्वद पासून स्टार्टिंग आहे.
अठराशे. आणि तुमच्याकडे किती रेंज पर्यंत आहे बनारसी?
मग तुम्ही घ्याल तशा चार पाच सहा सात आठ नऊ दहा, तसं तुमच्यावर आहे मग ते.
चार पाच हजाराचे. तर शालू म्हटलं म्हणजे आपल्याजवळ कलरचा खजिना असतोच असतो.
हो,
तसं आता सगळ्या साड्यांचे खजिने भेटलेत आपल्याला. तर हे आहेत आपले बनारसी शालूमध्ये.
मध्ये तुम्हाला पंधराशे, हजार, अकराशे ते तुम्हाला नंतर तुम्ही घ्याल त्या प्राइस मध्ये येऊन जातील साड्या.
वाव, आता साड्या इतक्या आपण छान छान पाहिल्या, तर वर्कमध्ये आपण बघत आहोत आणि ह्या ठिकाणी तुम्हाला वर्कच्या साड्या दिसत आहेत, पण सगळ्यांच्या डिझाईन तुम्हाला अलग अलग पाहायला भेटतील.
हे सगळं फॅन्सी sarees आहेत.
सगळ्या फॅन्सी साड्या आहे आणि ऑर्गेन्झामध्ये, सगळ्या ऑर्गेन्झामध्येच आहे.
ऑर्गॅन्झा, शिफॉन सगळं तुम्हाला भेटून जाईल.
तर बघा असं वर्क आहे, तसं सुंदर असं वर्क पाहायला भेटेल तुम्हाला. आणि प्रत्येकाचं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे आणि प्रत्येक साडी ही वेगवेगळी आहे.
अशा फॅन्सी मध्ये आपण फक्त हो हो हो
तर ह्या कशा रेंज पासून आहे?
हे तुम्ही पंधराशे, सोळाशे, हजार, अकराशे पासून स्टार्टिंग आहे. मग नंतर तुम्हाला जे कसे आवडेल तशी.
पंधरा,
आणि याच्यामध्ये फॅन्सी साड्यांमध्ये डार्क रंगांमध्ये पण ऑर्गॅन्झा मध्ये वगैरे डार्क पण आहेत, म्हणजे येणार तुम्हाला ते, ती वेगळी व्हरायटी असणार आपल्याकडे.
म्हणजे लाईट पण आहे, डार्क पण आहे. तुम्हाला नेसलेली साडी दिसतच असेल, खूप सुंदर आहे. ताई, या साडीचं नाव काय?
हे फॅन्सी पैठणी आहे वेस्टर्न सिल्क मध्ये.
फॅन्सी पैठणी. तर अशा आणि याही पेक्षा सुंदर सुंदर साड्या आपण पाहिल्या या शॉपमध्ये आणि ह्या वेळेला खूपच सुंदर साड्या आलेल्या आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, स्क्रीनशॉट काढा, आवडली नक्की या ह्या शॉपला व्हिजिट द्या. ताईंनी पण आपल्याला खूप छान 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 साड्या दाखवलेल्या आहे आणि खरंच सांगते ह्या वेळेला खूप नवीन पॅटर्न आहे, आपण घालून पण बघतोय. बघा तुम्हाला ही एक दिसते साडी फॅन्सी पैठणीमध्ये, खूप सुंदर आहे. तर नक्की या, व्हिजिट द्या. आणि आपण यांचा जो पत्ता आहे पनवेलमध्ये आहे श्री दीपक साडी, तर तो आपण स्क्रीनवरती यांचा पत्ता देऊ, तो बघून नक्की या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.